स्थानिक प्रभात कला व क्रीडा मंडळाच्या वतीने यावर्षी प्रथम भव्य विदर्भस्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धेचे आयोजन दिनांक 14 व 15 जानेवारी 2023ला प्रभात कॉलनी, शिलांगण रोड येथील मैदानात करण्यात आले आहे. स्पर्धेत नागपूर, यवतमाळ, औरंगाबाद, अकोला, वर्धा, पुलगाव, बडनेरा व अमरावती तसेच इतर एकूण 25 ते 30 पुरुष संच सहभागी होणार आहेत. स्पर्धेच्या विजयी चमूस विजयी चषकासह अनुक्रमे प्रथम बक्षीस 41,000, द्वितीय बक्षीस 31,000 व तृतीय बक्षीस 21,000 रोख अदा करण्यात येणार आहे. तसेच उत्कृष्ट खेळाडूंना man of the tournament, man of the match, best smasher, best lifter, best defender असे वैयक्तिक अनेक पुरस्कारांची लयलूट करण्यात येणार आहे. स्पर्धेचे उद्घाटन 14 जानेवारीला सायंकाळी 5 वाजता अमरावती मतदारसंघाचे आमदार सुलभा संजय खोडके यांच्या अध्यक्षतेखाली ब्रह्मकुमारी राजयोगी सीतादिदी यांचे शुभ हस्ते हनुमान व्यायाम प्रसारक मंडळाचे सचिव माधुरी चेंडके, गजानन महाराज समितीचे अध्यक्ष हरिभाऊजी बरवट तसेच दादारावजी तायडे, देविदासराव गुर्डे यांचे प्रमुख उपस्थितीत संपन्न होणार आहे. अमरावतीकरांनी या स्पर्धेचा आनंद घेण्याकरिता व खेळाडूंना प्रोत्साहित करण्याकरिता उपस्थित राहण्याचे आवाहन वीरेंद्र भोयर, संजय भेले, विजय पांडे, राजेंद्र आसलेट, राजेंद्र लेवटकर, राहुल चांदपूरकर, किशोर बोंडे, अश्विनी हरणे यांनी केले आहे.
प्रभात कला व क्रीडा मंडळाच्या वतीनं विदर्भस्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. शनिवार दिनांक 14 फेब्रुवारी आणि रविवार 15 फेब्रुवारी हे 2 दिवसीय सामने चालणार आहे. या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस 41,000 रुपये, द्वितीय क्रमांकाचं बक्षीस 31,000 रुपये आणि तृतीय क्रमांकाचं बक्षीस 31,000 रुपये आहे. या सोहळ्यांचं उद्घाटन आमच्या अमरावती शहराच्या आमदार सन्माननीय सुलभाताई खोडके यांच्या शुभहस्ते होणार असून इतर सर्व मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. सोबतच बक्षीस वितरण अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री, माजी पालकमंत्री आदरणीय प्रवीणभाऊ पोटे यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही संपन्न करणार आहोत. स्पर्धेमध्ये सहभागी प्रत्येकाला काहीतरी बक्षीस देण्याचा आमचा मानस आहे आणि उत्कृष्ट खेळाडू, उत्कृष्ट लिफ्टर, उत्कृष्ट डिफेन्सर अशा उत्कृष्ट सर्व खेळाडूंना सुद्धा व्यक्तिगत बक्षिसांची लयलूट या माध्यमातून आम्ही करणार आहोत. या स्पर्धा यशस्वी करण्याकरता अमरावती शहरातील नागरिकांनी खेळाडूला प्रतिसाद देण्याकरता या स्पर्धा पाहण्याकरता यावं अशी विनंती मी आयोजकांच्या वतीनं या ठिकाणी आपल्याला करतो. धन्यवाद.